बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिक-छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवला शहरातील अजय गांधी सेंटर या ठिकाणी भरधाव वेगात असलेला आयशर पलटी झाला असून या आयशरमधील चालक जखमी झालेला आहे. अधिक माहिती अशी की दिनांक 29 जुलै रोजी सकाळच्या सुमारास नाशिक-छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवल्याहून वैजापूरच्या दिशेला जात असलेला गुजरात पासिंगचा आयशर भरधाव वेगात असताना यावरील चालकाचा ताबा सुटल्यानं तो रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाला. यात आयशरचे नुकसान झाले असून सुदैवानं चालक बचावला आहे. मात्र यात संपूर्ण आयशरचं पूर्णतः नुकसान झालं आहे. सुदैवाची माहिती अशी की या ठिकाणी रस्त्याच्या कडेला बाजार भरत असतो. आज सकाळी बाजार भरलेला नसल्यामुळं अनेकांचे जीव वाचले आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.